नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळेगावामध्ये गीता जयंती व दत्त जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाची आज सांगता. वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथे सालाबाद प्रमाणे याही वर्षी गीता जयंती व दत्त जयंती निमित्ताने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. निवासी गुरुवर वै देवराज स्वामी महाराज व वै ह.भ.प. भागीनाथ महाराज तलवाडेकर यांच्या कृपा आशीर्वादाने आणि ह.भ.प. भागवताचार्य पांडुरंग शास्त्री बळेगावकर यांच्या कुशल मार्गदर्शनाने तसेच गावकरी व भजनी मंडळाच्या सहकार्याने गेल्या 46 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 8 विष्णू सहस्रनाम, 9 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 12 ते 1 भोजन विश्रांती, 2 ते 4 ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 10 कीर्तन, 11 ते 4 परिसरातील भजनी मंडळाचा जागर या काप्रमाणे कार्यक्रमाचे नियोजन केलेले होते. दत्त जयंती निमित्ताने ह.भ.प. भागवताचार्य पंढरीनाथ पगार, अध्यक्ष शिवाई महाराज संस्थान शिऊर यांचे कीर्तन तर ह.भ.प. भागवताचार्य विष्णू महाराज देशमुख, वारकरी शिक्षण संस्था कनकसागर तालुका वैजापूर यांच्या काल्याचे कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. महाराजांनी सात्विक आहार घेऊन आपले आरोग्य चांगले ठेवावे, बाहेरच्या कोणत्याही उघड्यावरच्या वस्तू खाऊ नये असे आपल्या कीर्तनातून भाविकांना सांगितले. या सप्ताहाचे विशेष म्हणजे कोणतीही वर्गणी न करता प्रत्येकाने स्वीकारलेली आपली सेवा योग्य पद्धतीने पार पाडली, त्याबद्दल बळेगावचे तोंड भरून कौतुक केले. यांचे कीर्तन सेवा शंभूराजे मित्रमंडळ बळेगाव यांनी घेतली होती. काल्याच्या महाप्रसादाची सेवा जय भवानी माता मंडळ बळेगाव यांनी घेतली होती. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील वारकरी, शेतकरी, बालक, महिला या उपस्थित राहून कीर्तन व महाप्रसाद लाभ घेतला. वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.